नमस्कार, आपण पाहत आहात power marathi_news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
इतिहासामध्ये डोकावून पाहताना प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेली छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाची भेट, या भेटीदरम्यान दोघांच्या बरोबर एकच अंगरक्षक असावा ही मुख्य अट होती. यावेळी छत्रपतींनी अत्यंत विश्वासाने जिवाजी महाले यांची निवड केली. हा नाभिक समाजावर त्यावेळी टाकला गेलेला विश्वास आजही नाभिक समाज सार्थ करतो आहे, असे प्रतिपादन सयाजीराव झुंजार यांनी केले. वीर जिवाजी महाले यांची जयंती कडेगाव येथील सुरेश बाबा देशमुख चौकात आयोजित करण्यात आली होती. पुढे बोलताना सयाजीराव झुंजार म्हणाले की या पराक्रमाची आठवण येणाऱ्या सर्व पिढ्यांना राहण्याकरता शूरवीर जिवाजी महाले यांचं स्मारक प्रतापगडाच्या पायथ्याला होणं ही काळाची गरज आहे, असं मत महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष सयाजी झुंजार यांनी व्यक्त केले. सद्यस्थितीला समाजावर खूप अन्याय होतोय, ते बदल करून लोकांना अपेक्षित असलेल्या अत्याधुनिक सेवा सुविधा आपल्या गावामध्ये, शहरामध्ये उपलब्ध करून द्याव्यात, हेही सांगायला ते विसरले नाहीत. जिल्हा कार्याध्यक्ष सतीश लोखंडे यांनी जनसुरक्षा कायदा ही अन्यायी कायदा रद्द करून भविष्यातील सामाजिक शांतता राहावी याकरिता महिला समुपदेशन यासारखे सामाजिक शांतता समुपदेशन केंद्र शासनाने चालू करावीत अशी मागणी केली. यावेळी जिल्हा अध्यक्ष जयंतराव सूर्यवंशी, अपर्णाताई देशमुख, भाजपा ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, मेघाराणी जाधव, विजय शिंदे, DS Deshmukh, Chandrasen Deshmukh यांनी मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमास यावेळी माजी सभापती मंगलाताई क्षीरसागर, युवा नेते दिग्विजय कदम, सुरेशचंद्र थोरात, बापूराव देशमुख, सुनील गाढवे, दादा सोमाळी, वैभव देसाई, भाऊसाहेब यादव, प्रवीण करडे, गजानन सपकाळ, RK Rokade, Raju Kale, Santosh Khandagale, Anil Bane, Shrikant Jadhav, Pravin Kshirsagar, Pravin Suryavanshi, Ram Bankar, Shridhar Waghmare, Nandu Sapkal यांच्यासह हजारो नाभिक बांधव आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सकाळी 2 तास ढोल ताशाच्या गजरात शूरवीर जिवाजी महाले यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक संपूर्ण शहरातून काढण्यात आली. स्वागत रवींद्र पवार यांनी केले. सूत्रसंचालन आकाश पाटील तर आभार संभाजी जाधव यांनी मानले. आपला जिल्हा आपली power, power marathi_news network, एकच नजर चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi_news, एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.